jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नगरपालिकेने सात दिवसांपूर्वी दिलेल्या नोटीसची मुदत संपल्यानंतर आज सकाळी साडेदहा वाजता नगरपालिकेचे अतिक्रमण विरोधी विभागाने मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप, अतिक्रमण अधिकारी संजय शेळके, नगर अभियंता सूर्यकांत गवळी आदींच्या फौज फाट्यासह बेलापूर रोडपासून रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली आहे. मोठ्या प्रमाणात लोकांच्या मालमत्तेची नासधूस झाल्याचं दिसून आलंय. सदर मोहीम राबवताना पोलिसांचा तगडा बंदोबस्त देखील ठेवण्यात आलाय. संगमनेर तालुक्यातील बोटा गावाअंतर्गत असलेल्या माळवाडी शिवारात कारचा अपघात होऊन पती पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर एक महिला गंभीर जखमी झाली आहे. सदर घटना ही प्रजासत्ताक दिनी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास घडली आहे. यामध्ये कारचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे. याबाबत घारगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पुणे शहरातील गुरुवारपेठ दरेकर वाडा येथील सचिन वसंतराव दरेकर, रमा सचिन दरेकर, सीमा सुरेंद्र देशमुख व सुरेंद्र देशमुख असे चौघे प्रजासत्ताक दिनी पहाटे साडेपाच वाजता कारमधून नाशिकला लग्नासाठी चालले होते. दरम्यान पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील माळवाडी शिवारालगत असलेल्या माळवाडी शिवारात आले असता हा अपघात झाला. दोन हजार पंचवीस हे वर्ष सहकारी संस्थांच्या निवडणुकीचे वर्ष ठरणार आहे. तर दोन हजार चोवीसला लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा निवडणुका पार पडल्यात. तर आता दोन हजार पंचवीस जानेवारी महिना सरत आला असून फेब्रुवारी अखेर जिल्ह्यातील तीन बडे आणि राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठेच्या असणाऱ्या साखर कारखान्यांच्या निवडणुकांची तयारी सुरू होणार आहे. यात संगमनेरच्या थोरात सहकारी साखर कारखाना, लोणीचा प्रवरा व राहुरीच्या डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याच्या निवडणुकांचा समावेश आहे. यासाठी नगरच्या सहकार विभागाच्या वतीने निवडणूक पूर्वतयारी सुरू करण्यात आली आहे. यासाठी फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात सभासदांची यादी मागविण्यात आली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील नाऊर शिवारात नदीपलीकडील गट क्रमांक दोनशे बारा मधील शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक मोटारसायकलवर हल्ला केला. यामध्ये पाठीमागे बसलेला गोरख राशीनकर हा तरुण जखमी झाला आहे. तर त्याला उपचारासाठी श्रीरामपूर नंतर अहिल्यानगर येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले आहे. या प्रकारामुळे परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालंय. तर या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने त्वरित परिसरात पिंजरे लावावेत अशी मागणी केली आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस कवायत मैदान येथे झालेल्या राष्ट्रध्वजवंदन कार्यक्रमात जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते ॲग्रीस्टॅक योजनेत सहभागी शेतकऱ्यांना प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, उपवनसंरक्षक धर्मवीर साळविठ्ठल आदी उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बत्तीस वर्षीय महिलेची एका तरुणासोबत तोंड ओळख झाली. त्याचे रूपांतर मैत्रीत होऊन वारंवार अत्याचार केला गेला. शिवाय पाच लाख सातशे अठ्ठेचाळीस रुपयांना गंडा घातल्याची धक्कादायक घटना सोळा मे दोन हजार बावीस ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत घडली आहे. या प्रकरणी पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलिसांनी ओमकार नामदेव सोनवणे या तरुणावर बलात्कारासह अन्य गंभीर कलमान्वये गुन्हे दाखल केले आहेत. नेवासा तालुक्यातील बेल पिंपळगावची ग्रामसभा सोमवारी सरपंच कृष्णा शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी अनेकांनी केलेले अर्ज वाचन करण्यात आले, तसेच गावातील राहिलेले काम पूर्ण करण्याचे आश्वासन देखील देण्यात आले. यावेळी अनेकांनी मागणी केली की बेल पिंपळगाव फाटा रोड दळणवळणासाठी तातडीने दुरुस्त करावा व पाट पाण्याच्या चाऱ्या दुरुस्त करण्याची मागणी देखील करण्यात आली. किरकोळ वादातून वृद्धाचा खून करणाऱ्या आरोपीला जिल्हा व सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा व पाच हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. मयूर संजय भागवत असे आरोपीचे नाव आहे. त्याने कोळगाव येथील ताराबाई काशीनाथ चंदन या वृद्ध महिलेचा खून केला होता. ही घटना तीस मार्च दोन हजार तेवीस रोजी कोळेगाव येथील कुंभार गल्ली परिसरामध्ये घडली होती. पारनेर तालुक्यातील देवी भोयरे येथील सहकारी साखर कारखाना विक्री गैरव्यवहाराप्रकरणी आरोपींना तातडीने अटक करावी व गुन्ह्याचा तपास करण्यासाठी विशेष तपास पथक नेमावे व सध्याची तपासणी अधिकारी समीर बारवकर यांच्याकडून तपास काढून घ्यावा आदी मागण्यांसाठी ॲडव्होकेट रामदास धावटे यांनी पारनेर पोलीस ठाण्यासमोर उपोषण सुरू केले आहे. ते म्हणाले, साखर कारखाना विक्री गैरव्यवहाराप्रकरणी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याचा तपास हा अत्यंत गुंतागुंतीचा आहे, मोठ्या आर्थिक गैरव्यवहारांशी संबंधित आहे. यात काही बनावट कागदपत्रे तयार करण्यात आलेली आहेत आणि त्यामुळे आरोपींना अटक करणे गरजेचे आहे, असेही धावटे म्हणालेत. जामखेड येथील रयत शिक्षण संस्थेच्या नागेश विद्यालयाच्या आवारात सदुसष्टाव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मानवी रचने सव्वीस जानेवारी हे नाव साकारण्यात आले. नागेश विद्यालय ज्युनियर कॉलेज व कन्या विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमात प्राचार्य बी के मडके यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले व सव्वीस जानेवारी नावाची लांबी दोनशे वीस व रुंदी एकशे नव्वद फूट असून क्षेत्रफळ चार हजार एकशे आठशे स्क्वेअर फूट असून कला शिक्षक तथा एन सी सी शिक्षक मयूर भोसले यांच्या संकल्पनेतून हे साकारण्यात आले. एन सी सीच्या विद्यार्थ्यांसह दोन हजार तीनशे विद्यार्थी शिक्षक या उपक्रमात सहभागी झाले होते.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.